नागपुरातल्या भटक्या श्वानांना नियंत्रित करण्यासाठी nagpur महानगरपालिकेनं मोठ्या प्रमाणात लसीकरण मोहीम सुरू केली आहे. या उपक्रमाअंतर्गत आतापर्यंत 10,000हून अधिक श्वानांचं लसीकरण करण्यात आलं आहे. दरम्यान RTI अर्जाअंतर्गत मिळालेल्या माहितीवरून शहरातील भटक्या श्वानांच्या धोक्याची व्याप्ती स्पष्ट होते आहे. यावर्षी आतापर्यंत 6065 नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला आहे. RTI कार्यकर्ते अभय कोलारकर यांनी nagpur महानगरपालिकेकडे भटक्या श्वानांच्या चाव्यांच्या एकूण संख्येची माहिती मागितली होती. महानगरपालिकेने दिलेल्या माहितीनुसार जानेवारी ते जुलै या कालावधीत 6065 जणांना कुत्र्यांनी चावा घेतला. त्यापैकी 1085 जणांना गंभीर दुखापत झाली. गेल्या वर्षी एकूण 9427 श्वानांच्या चाव्याची नोंद झाली.